जणांची काय इच्छा आहे, परत आपण नगरसेवक झाला पाहिजे हीच इच्छा आहे, म्हणजे तोच त्यांच्यासाठी सन्मान आहे, त्यांना अजून वेगळा काही सन्मान पाहिजे असं नाही.
तिकीट फिक्स असतं.
अजून काही जण म्हणतात की अजून 2-4 नगरसेवक लाईनमध्ये आहेत, भाजपमध्ये यायचे आहेत, की आता किती जणांचं पुनर्वसन करणार, हे भाजपच्या नेतृत्वाने विचार केला पाहिजे. पण आता संजय काकड्यांची गरज भाजपला तशी राहिलेली नाही असं मला वाटतं. ह्याच्यामुळेच आता हा आयात आणि निष्ठावंत फार काही मुद्दा चालेल असं मला काही वाटत नाही.
कसं काय?
शेवटी भाजपचा मतदार काय बघतो, कमळ बघतो. पुण्यामध्ये मला वाटतं की सगळे पक्ष स्वबळावर लढतील. आता भाजपने नगरसेवक घेतले, कसं काय शक्य आता कोणाशी युती करणं? स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रत्येक पक्षाला स्वतःचा पक्ष बळकट स्थानिक पातळीवर करण्याची संधी असते.
काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर आता भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग पाहायला मिळतंय. हे इन्कमिंग एका अर्थानं पक्षाची ताकद वाढवण्यासाठी केलं जातंय असं सांगितलं जातंय. मात्र दुसऱ्या बाजूला ज्यांनी 5 वर्ष अतिशय निष्ठेनं काम केलं, अतिशय संघर्षपूर्ण अशा काळामध्ये ज्यांनी पक्षाची साथ सोडली नाही, अशा निष्ठावानांवरती मात्र अन्याय होतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. काल पुण्यामध्ये 5 नगरसेवकांनी पुण्यामधल्या 5 नगरसेवकांनी काल भाजपमध्ये प्रवेश केला आणि यानंतर भाजपमध्ये काहीशी अस्वस्थता दिसून येते. नेमकं हे काय सुरू आहे आणि भाजपला एवढ्या मोठ्या प्रमाणावरती इन्कमिंग का करावं लागतं, या सगळ्या प्रश्नांचा आज आपण आढावा घेणार आहोत. आज माझ्यासोबत आहेत सकाळचे ज्येष्ठ पत्रकार ब्रिजमोहन पाटील सर आहेत. सर, स्वागत आहे. काल आपण पाहिलं की इन्कमिंग झाले भाजपमध्ये 5 नगरसेवक, काहीशी अस्वस्थता पाहायला मिळते, काय कारण आहेत?
आपण राज्य पातळीवर एक भाजप विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या दोघां पक्षामधला आपण संघर्ष पाहत आहोत. तर ह्याला हे किनार आहे की ठाकरे गटाचे 10 पैकी 5 नगरसेवक भाजपकडे येणं ही एक भाजपसाठी राज्य पातळीवर काहीतरी वेगळा मेसेज देण्यासाठीचा एक प्रयत्न आहे असं त्यातनं मला वाटतं. आणि पुण्यामध्ये पाहिलं तर आता भाजपची 2017मध्ये 100 नगरसेवक निवडून आलेले होते. आता पण त्यांची म्हणजे <clears throat> आता त्यांची ताकद तशी ती मोठी आहे.
बरोबर.
आणि त्या काळामध्ये हे जे शिवसेनेचे 10 नगरसेवक निवडून आलेले होते तिथे आता त्यांना आपलं असं करून घेणं, त्यांना हिंदुत्वाच्या ह्याच्यामुळं म्हणजे उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं म्हणून ते आता हिंदुत्वासाठी म्हणून भाजपमध्ये आलेले आहेत असं काल भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्या प्रवेशाच्या वेळेस सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं ह्यांना इन्कमिंगची गरज का पडते, ह्यांना आणखीन पक्ष वाटतं की अजून मजबूत केला पाहिजे, आपल्याकडे चांगले पर्याय पुढच्या निवडणुकीसाठी उपलब्ध असले पाहिजेत. जर समजा पक्षामध्ये काही कमकुवत असतील तर त्याच्यापेक्षा चांगले पर्याय असले पाहिजेत. त्या त्या भागातलं ते समीकरण आहेत, त्यामुळं ह्यांनी हे 5 जणांचे प्रवेश करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये रास्तापेठ सोमवार पेठमधले आपले विशाल धनवडे आहेत, परत जो प्रभाग 16मध्ये कसबा पेठमधनं पल्लवी जावळे आहेत, संगीता ठोसरे येवलेवाडी कोंढवा या एरियातनं आहेत, बाळा ओसवाले अप्पर इंदिरानगरमधनं आहेत आणि प्राची आल्हाट ज्या आहेत त्या मोहम्मदवाडी कौसरबाग ह्या भागात आहेत. म्हणजे तिथं थोडंसं ह्याच्यातले 3-4 नगरसेवक जर सोडले तर ते म्हणजे प्रभाग 16 सोडलं तर इतर ठिकाणी भाजपची ताकद तशी थोडीशी कमी असं पक्षाला वाटत असावं, म्हणून ह्या नगरसेवकांचं भाजपमध्ये इन्कमिंग झालेलं आहे. आणि परत आता शिवसेनेची काय स्थिती असेल हे सांगू शकत नाही, कारण की विधानसभेला फक्त 20 आमदार निवडून आल्यानंतर आणि पुण्यामध्ये जसं काही फार लक्ष ठाकरे गटाचं नाही आहे, त्याच्यामुळेच ही जी भाजपला चांगले त्यांना वाटतं हे चांगले आहेत त्याच्या आपण घेतलं पाहिजे, हा एक त्याच्यामध्ये एक कारण आहे. आणखीन एक दुसरं मला एक कारण असं वाटतं की आता नवीन सगळे आमदार निवडून आलेले आहेत, केंद्रीय राज्यमंत्री पण पुण्यामध्ये आहेत, तर पुण्यामध्ये नवीन एक नेतृत्व भाजप एस्टॅब्लिश करू इच्छित आहे, तर मुरली मोहोळांकडे जसं पाहिलं जात आहे, तर ह्या जे 5 जण आहेत त्यांना भाजपमध्ये आणण्यामध्ये मुरली मोहोळांचा एक महत्त्वाचा सहभाग आहे असं मानलं जात आहे. आणि ह्याची थेट चर्चा जी आहे ती प्रदेश पातळीवर झालेली आहे, स्थानिक पातळीवर चर्चा झालेली नाही आहे. म्हणजे माझ्या माहितीनुसार तर म्हणजे असं प्रदेशावरनं शहराला निरोप आला की हे 5 जण आपल्याकडे येत आहेत असं सांगण्यात आलं. म्हणजे ह्याचा निर्णय वरच्या पातळीवर झालेला आहे आणि आपण आल्यानंतर काहीतरी नवीन करतो आहोत, पक्ष वाढवतो आहोत, हे दाखवण्यासाठीच आपण हा एक प्रयत्न आहे असं मला याच्यामध्ये वाटतं.
परंतु मागच्या काही दिवसांपासून बघितलं असेल तर भाजपवरती फोडाफोडीच्या राजकारणाचा मोठ्या प्रमाणावरती आरोप झाला आहे. याचे परिणाम आपल्याला लोकसभेमध्ये काही प्रमाणात पाहायला मिळाले. परंतु मग माझा असं साधा सरळ प्रश्न आहे, 2014 पासून मोदी सत्तेमध्ये आहेत, आपण मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस मागच्या 2014 ते 19 पर्यंत होते, त्यानंतर आताही मुख्यमंत्री आहेत. या काळामध्ये पक्ष अतिशय स्ट्रॉंग झाला आहे असा दावा असतो. मग हा दावा अशा पद्धतीनं जर पुन्हा पुन्हा तुम्हाला दुसऱ्याचे पक्ष फोडून तुम्हाला जर स्वतःची पक्ष आणि यंत्रणा बळकट करावी असं वाटत असेल तर हा दावा कुठेतरी फोल आहे असं वाटत नाही का? कारण फक्त आणि फक्त मोदींच्या करिश्म्यामुळेच मग 2017मध्ये निवडून आले होते का?
ह्याच्यामध्ये 2017च्या निवडणुकीत अनेक जण असे नगरसेवक असताना असं म्हणतात की हे लाटेमध्ये निवडून आलेले भाजपचे नगरसेवक आहेत, कारण की भाजपचे नगरसेवक यायचे ते किती 25चे 26चे, ते एकदम 100पर्यंत ही संख्या गेलेली होती आणि त्याच्यामध्ये काही नगरसेवक एवढे निष्क्रिय होते, त्याच्यामुळे ते लोकांच्या म्हणण्याला अर्थ यायला की हे फक्त लाटेमध्ये आले, त्यांना काय संघर्ष माहिती नाही आहेत, संघर्ष करणारे कार्यकर्ते वेगळेच आहेत असं काही जणांचं म्हणणं होतं. आता गोष्ट कशी आहे, आता विधानसभेची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये ही जे नगरसेवक आता 5 जे आलेले आहेत त्या याद्यांवर सगळीकडे भाजप पुढंच आहे. म्हणजे असं नाही की त्यांच्या याद्यांमध्ये भाजप पिछाडीवर आणि हा शिवसेनेचा भाग आहे तिथे ते शिवसेना स्ट्रॉंग आहे किंवा त्यांचे महाविकास आघाडीच्या उमेदवार बहुमत मताधिक्य मिळाले त्या याद्यांवर, असं झाले नाही, त्याचा भाजपच पुढं आहे. पण आता आज सकाळमध्ये या संदर्भातली बातमी आल्यानंतर मला काही जणांचे फीडबॅक पण आले, तर एक फीडबॅक असा होता की भाजपला पूर्ण पॅनल निवडून आणायचे आहेत की महापालिका निवडणुकीला, तर हां म्हणजे 4चा प्रभाग झाला तर 4च्या 4 प्रभाग आपले आले पाहिजेत, 4चे 4 जण आले पाहिजेत.
पैकीच्या पैकी 100%.
तर हे 5 जण जे आहेत तर हे प्रभाग बळकट करण्यासाठी थोडेसे उपयोगाला पडू शकतात. म्हणजे दोन म्हणजे एक हा शिवसेनेचा जर घेतला तो बाकीचं पॅनल लीड करू शकतो. जसं उदाहरणार्थ आपण बाळा ओसवालांचं उदाहरण घेऊयात आपण की ते अप्पर इंदिरानगरमध्ये, तर ते आल्यामुळं थोडी भाजपची ताकद वाढेल. ते तर निवडून येऊ शकतात, कारण की मागच्या लाटेमध्ये पण त्यांच्या विरोधी म्हणजे पूर्ण भाजपची लाट असताना ते निवडून आले, तर ते तसे ते येऊ शकतात. पण ते आल्यामुळं आणखीन 1-2 आपल्या जागा वाढू शकतात का, असं एक म्हणजे प्रवेशाचं समर्थन करताना पदाधिकाऱ्यांकडनं हे लॉजिक मांडलं जाते की पुढच्या काळामध्ये अशी गणित रचली जातील की असा माणूस घ्यायचा की ज्याच्यामुळे पूर्ण पॅनलला फायदा होईल.
बरोबर.
उगाच कोणालाही म्हणजे एकट्यापुरती ताकद असणारा माणूस न घेता थोडंसं पॅनलला घेतला जाईल.
बरोबर.
विशाल धनवडेंचं पाहायला गेलं तर त्या प्रभाग त्यांचा जो प्रभाग आहे रास्तापेठ, थोडंसं त्यांचं मराठा मतदान आणि हे सगळ्याचा विषय करून घेतला जाईल असं म्हणजे. आता ह्याच्यामध्ये 2 नगरसेविका आहेत, त्या अनुसूचित जाती जमातीतल्या आहेत, रिझर्व्ह सीटवरच्या ह्या 2 नगरसेविका आहेत. आता तशी पण त्या प्रवर्गातल्या थोड्याशा ह्यांची कमी असतेच प्रत्येकाकडे, चांगला उमेदवार असला पाहिजे असं वाटत असतं. पण एक हे सगळं आता जे समर्थन, जे प्रवेशाचं समर्थन करतात त्यांच्याकडनं ह्या गोष्टी सांगितल्या जातात. पण पक्षामध्ये ह्याच्यात नाराजी आहे, तेव्हा पक्ष मजबूत झालेलाच आहे, अजून अजून किती मजबूत करायचा, म्हणजे आपल्याकडच्या खुर्च्या संपल्या, आता सतरंजा संपल्यात, आता बसायला जागा नाही, अजून कशाला बाहेरची घेतात आपल्या अंगावर, असा आता एक सध्या तरी भाजपच्या कार्यकर्त्यांचा मूड आहे. पण तो जाहीरपणे ते बोलत नाहीत, ते आपण खाजगीत बोललं तर हे आपल्याला गोष्टी करतात.
नाही, हेच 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 माझा पुढचा प्रश्न तोच होता की हे कोणी जाहीरपणे बोलत नाहीये, परंतु खाजगीमध्ये मात्र बोलतायत.
हां, हो.
मग ही जी नाराजी आहे, ही जी धुसफूस आहे, किंवा आता समजा कोणी असू द्या, जे कोणी तिथं 5 वर्ष ज्यांनी कोणी काम केलं असेल, आता यांना काहीतरी कमिटमेंट करूनच पक्षामध्ये घेतलं असेल ना. कमिटमेंट केल्याशिवाय तर हे जाणार नाहीत. हे एवढे असे नाहीत की असं भाजपमध्ये जायचं आहे किंवा भाजपविषयी अचानक प्रेम आलं यांना, असं त्यांना काहीतरी कमिटमेंट दिली असेल, काहीतरी शब्द दिला असेल, त्यामुळेच हे पक्षप्रवेश होतात आणि यामुळेच निष्ठावानांवरती अन्याय होणार आहे.
आता कमिटमेंट म्हणजे काल जर बावनकुळेंचं आपण वाक्य पाहिलं तर हिंदुत्वासाठी हे आलेले आहेत आणि पक्ष त्यांचा योग्य त्या पद्धतीने सन्मान राखला जाईल असं बावनकुळे काल म्हणले. योग्य त्या पद्धतीने म्हणजे काय, ह्या 5 जणांची काय इच्छा आहे, परत आपण नगरसेवक झाला पाहिजे हीच इच्छा आहे, म्हणजे तोच त्यांच्यासाठी सन्मान आहे, त्यांना अजून वेगळा काही सन्मान पाहिजे असं नाही.
तिकीट फिक्स असतं.
म्हणजे ह्या 5 जणांचे तिकीट कन्फर्मेशन, परत एकदा उमेदवारी मिळेल, प्रभाग कशी जरी झाली तरी ह्या शब्दावर त्यांना घेतलेला आहे, ह्या शब्दात त्यांना विश्वास दिलेला आहे, म्हणून हे इकडे आलेले आहेत असं मला ह्याच्यामध्ये वाटतं. आता निष्ठावंतांवर ठीक आहे, आता जे 5 जण आले ना त्याच्यापैकी 4 जणांच्या विरोधात हे थेट भाजपसोबतच त्यांची लढत झालेली आहे, हे फार महत्त्वाचं आहे.
बरोबर बरोबर.
आणि ते चांगल्या मताने आलेले आहेत बरं, म्हणजे चांगलं मत भाजपच्या उमेदवारांनी घेतले जे 2 नंबरला होते.
हा, म्हणजे फार काय मार्जिनने निवडून नाहीत आले.
असं नाही की हां असं काय 5-6 हजारांनी 7-8 हजारांनी पडलेत असा विषय नाही आहे. म्हणजे की भाजपचा उमेदवार 3 नंबरच आहे तर पक्ष तिथं मजबूतच नाही आहे अशी स्थिती नाही आहे. म्हणजे बाळा ओसवालांच्या विरोधात भाजपचे जे उमेदवार होते ते 1481 मतांनी पडलेले.
विशाल धनवडे हे भाजपचेच कोठारी नावाचे होते, त्यांना त्यांनी फक्त 266 मतांनी पाडलेलं आहे. पल्लवी जावळे ह्या थोडं त्यांचा ते भाजपचा उमेदवार नव्हता तिथे, त्या भाजपचा उमेदवारी बाद झाली. अपक्ष उमेदवार त्या 2009 मतांनी आलेले आहेत. प्राची आल्हाट ह्या 775 मतांनी आलेल्या आहेत. संगीता ठोसर 186 मतांनी आलेले आहेत. तिथं भाजपचे चांगले उमेदवार आहेत, म्हणजे चांगली मतं घेतलेली आहेत. असे नाही की ते उमेदवार त्यांचे कमकुवत होते किंवा ते निवडून शकत नाही. तर थोडीफार जर आता भाजपची आपण सगळी प्रचार यंत्रणा बघतो, गेलेली विधानसभेची निवडणूक त्यांनी खेचून आणली, तर एवढी जर त्यांच्याकडे यंत्रणा आहे तर हे जे आत्ता आपण बघतो 2 नंबरचे जे त्यांचे उमेदवार आहेत त्यांना 1 नंबरमध्ये करण्यामध्ये भाजपला तसं आत्ताच्या स्थितीत काय तसा फारसा फरक पडला नसता. लाडकी बहीण चालू आहे, इकडे वेगवेगळे पैसे मिळतात, तर त्याचा फायदा होऊ शकतो ना. तरी पण भाजपने हा त्यांना बाहेरच्यांना घ्यायचा जो निर्णय घेतला, थोडंसं मला वाटतं तो एकदा परत तो पॅनलचं लीड करण्यासाठीचाच विषय थोडक्यात केलेला असावा असं मला वाटतं.
पण अशा पद्धतीनं जर समजा आता निष्ठावानाचा पुन्हा परत परत एकदा मुद्दा येतो, असं तुम्ही ऐन वेळेला दुसऱ्या पक्षातून घेऊन त्यांना तिथं तिकीट देणार, ठीक आहे, ज्या ठिकाणी तुमचा कॅन्डिडेट नाही आहे किंवा ज्या ठिकाणी पक्षच मजबूत नाही त्या ठिकाणी इन्कमिंग केलं तर एक साहजिकपणे समजू शकतो, त्या ठिकाणचे कार्यकर्ते समजू शकतात. परंतु जे उमेदवार फक्त असे 200, 250, 500, 700 अशा मतांनी निवडून आल्या त्या ठिकाणी भाजप निश्चितपणे स्वतःचा उमेदवार जो कोण निष्ठावान असेल त्याला तिकीट देऊन तिथं कमबॅक करू शकतो. मग हे वरिष्ठांनी का लक्षात घेतलं नाही?
तेच म्हणलं ना, आता आपण काहीतरी करतो आहोत पक्षासाठी, हे पण काही जणांना दाखवायचं, बघा आमच्या काळामध्ये एवढे जण इथे आले. म्हणजे पुण्यामध्ये आता जे shivsena पक्ष फुटल्यानंतर पुण्यामध्ये काय पडझड झाली नव्हती ठाकरे गटाची, कारण की 10 पैकी एकच नगरसेवक फक्त नाना भानगिरे एकनाथ शिंदेसोबत गेलेले होते, बाकीच्या 9च्या 9 नगरसेवक हे उद्धव ठाकरेंसोबत थांबले होते. बहुतांश संघटना ही उद्धव ठाकरेंसोबत थांबलेली होती. अशा काळात पुण्यामध्ये काही झालेलं नसताना मात्र आता भाजपने शिंदे गटाकडे ही न जाऊ देता ते स्वतःच्या ह्याच्यामध्ये ओढून त्या जागा काय आणखीन त्यांना आता 100 आले ते ह्यावेळेस आणखीन 120 आणायचे असतील, ह्या दृष्टीने ते सगळं होत असल्याचं असं मला वाटतं. ह्याच्या निष्ठावंत वगैरे काय त्यांच्या कार्यकर्त्यांची समजूत घालतील, अजून काही वेगळ्या समित्या असतील त्याच्यावर घेतील, कोणाला एखाद्याला स्वीकृत नगरसेवक म्हणून घेतील, पण करतील. पण शेवटी तो हा पुनर्वसन किती लोकांचा करणार हा विषय.
पण असं असं पुनर्वसन किती लोकांचं करणार?
त्याच्यामुळे आता पुढच्या टप्प्यात आता अजून काही जण म्हणतात की अजून 2-4 नगरसेवक लाईनमध्ये आहेत, भाजपमध्ये यायचे आहेत. अशा तुम्ही म्हणताय तसं बरोबर आहे की आता किती जणांचं पुनर्वसन करणार, तर हे भाजपच्या नेतृत्वाने विचार केला पाहिजे. कारण की आता हे जे इच्छुक नगरसेवक भाजपचे कार्यकर्ते आहेत, म्हणजे लोकसभेच्या आधी सांगितलं की निवडणूक होणार आहे महापालिकेच्या, सगळ्यांनी कामाला लागा, प्रभाग बांधा, सगळं संघटनेवर काम करा. लोकसभेच्या निवडणुकीत सांगितलं की आता लोकसभा झाली की लगेच महापालिकेची निवडणूक आपण करणार आहोत, तर सगळ्यांनी मन लावून काम करा सांगितलं. मग नंतर लोकसभा झाली, विधानसभेची निवडणूक झाली ना किंवा दोन्ही एकत्र निवडणूक होतील तर तुम्ही मन लावून काम करा सांगितलं. आता विधानसभेची निवडणूक आता लोक झाली, आता महापालिकेची निवडणूक होईल म्हणतात, त्याच्यामुळे परत एकदा तुम्ही सगळेजण मन लावून काम करा, म्हणजे कार्यकर्त्यांना मन लावून काम करा हे नेते सांगत आहेत. पण ते कार्यकर्ते काम पण करतायत, असं नाही की काम केल्याशिवाय यश मिळणार नाही ना, शेवटी काम करतायत, पण शेवटी त्यांना असं कुठेतरी कोपऱ्याला गुळ लावून तुम्ही काम करा, तुम्हाला फायदा मिळेल.
बरोबर.
तो काय कोपऱ्याचा गुळ चाटता येतच नसतो कधीच कोणाला.
बरोबर.
तशीच त्यांची निष्ठावंतांची अवस्था ह्या इन्कमिंगमुळे होऊ शकते.
तर 17 साली जी निवडणूक झाली होती pune महानगरपालिकेची, त्याच्यामध्ये संजय काकडेंचा अतिशय महत्त्वाचा रोल पाहायला मिळाला होता. तर ते नेतृत्व आणि आत्ताचं नेतृत्व ह्यात काय डिफरन्स जाणवतोय? काय का गरज संपली?
हां, गेल्या 5 वर्षामध्ये पाहिलं तर संजय काकडेंना एकदम 2017च्या निवडणुकीत खूप महत्त्व आलेलं होतं. त्यांच्यामुळे एक मोठा गट भाजपमध्ये आला, त्यातले अनेक जण नगरसेवक झाले. तो 5 वर्ष संजय काकडे गट म्हणूनच भाजपमध्ये एक त्यांची ओळख निर्माण झालेली होती. आणि त्यांच्या पण आता संजय काकडेंची गरज भाजपला तशी राहिलेली नाही असं मला वाटतं. ह्याच्यामुळेच आता नाही की आता संजय काकडे बघा, एवढ्या निवडणूक झाल्या, संजय काकडे नाराज होते, विधानसभेला नाराज होते, लोकसभेला पण ते थोडेसे भाजपपासून थोडेसे शांतच होते तसे पाहायला गेलं तर.
कसं काय?
त्याच्यामुळे तशी आणि ती जागा जी आहे संजय काकडेंची आता मुरलीधर मोहोळांनी घेतलेली आपल्याला दिसून येते.
बरं.
संजय काकडे हे मराठा होते, मुरली मोहोळ हे मराठा आहेत. त्यांचं पण आता बऱ्यापैकी त्यांनी आता केंद्रीय राज्यमंत्री असल्यामुळं सगळीकडे त्यांचा प्रस्थ वाढत चाललेला आहे.
प्रस्ताव.
तर भाजपला आजचा हा फरक आहे. आणि आता हे जे 5 नगरसेवक जे आले त्याच्यामध्ये मुरली मोहोळांचीच महत्त्वाची भूमिका आहे असं हे सांगितलं जाते. तर आता ह्या निवडणुकीत मग आता मुरली मोहोळांना परत एकदा महापालिकेत सत्ता आणायची आहे. म्हणजे चंद्रकांतदादा पण आहेत असं नाही, पण शेवटी तो सगळं मुरली मोहोळांकडं हे सगळं जात आहे असं एकंदरीत दिसते. हा भाजपमधला संघर्ष आहे, पुण्याचा कारभारी कोण, तर हे कोण आहे जर कारभारी जर ठरवायचं आहे तर ह्या सगळ्या घडामोडी आहेत ना, तर ह्या फार महत्त्वाच्या आहेत असं मला वाटतं. त्याच्यामुळे आता संजय काकडेंची गरज भाजपच्या दृष्टीने संपलेली आहे. पण संजय काकडे जरी बाजूला गेले तरी भाजपचं त्यांच्यातले जे काही नगरसेवक काकडेसोबत आलेले होते, पण ते आहेत भाजपसोबत व्यवस्थित राहतात ते. म्हणजे बाहेरचा माणूस जरी आत आला, आपण आत्ता जे म्हणलो ते असंच नाही आहेत, उलट ते ह्या सिस्टीमशी जुळवून घेऊन परत एकदा भाजपमधनं नगरसेवक व्हायच्या तयारीत आहेत.
अच्छा, म्हणजे ते अस्वस्थ नाही आहेत. बरं,
तर अशी एकंदरीत स्थिती आहे. आता हे पुढच्या टप्प्यात मग
स्पष्ट होईल.
मोहोळांकडे बऱ्यापैकी जबाबदारी असेल, मग चंद्रकांत दादा पण त्यात महत्त्वाची भूमिका घेतील, मिसाळ असतील त्या आता राज्यमंत्री आहेत. तर हे पण भूमिका आता काकड्यांच्या ऐवजी कोण तर आता मोहोळ हे असतील असा एक चेहरा आता आपल्याला दिसून येते.
पण मोहोळांवरती सुद्धा ह्या निवडणुकीमध्ये आगामी चांगली कामगिरी करण्याचा प्रेशर असणार आहे.
नाही, नक्कीच असणार आहे. आता मुरली मोहोळांकडे विधानसभेला होतं पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी, तिथं एकदम चांगले आमदार निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा तसा आत्मविश्वास
हो, दुणावलं.
वाढलेला आहे. त्याच्यामुळे त्या तुलनेत pune महापालिकेचं चॅलेंज त्यांच्यासाठी काय फार महत्त्वाचं असेल असं मला वाटत नाही. हां, जर आता पक्षाने जर त्यांना pune जिल्हा परिषद जर जबाबदारी दिली, हां, मग ते मात्र त्यांच्यासाठी चॅलेंज असणार आहे की दादांना कसं रोखायचं, ते झेलतील का मोहोळ, मग त्यांना जबाबदारी देतील का, आणि दिली तर ते झेलतील का, ते आता बघावं लागेल. pune महापालिकेचं त्यांना काय फारसं जड जाणार नाही असं माझं मत आहे.
बरं, याचे राज्यभरात अशाच पद्धतीनं भाजपची स्ट्रॅटर्जी आता आगामी काळात पाहायला मिळू शकते अशी चर्चा आहे. जसं की आता उद्धव ठाकरे गटातून काही इन्कमिंग केलं जातं आहे, आता साळवी नाराज आहेत असं चित्र आहे, आणखी काही पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. हे जे सगळं सुरू आहे, म्हणजे तुम्हाला अगोदरही तुम्ही तेच केलं, आता काही दिवस मध्यंतरी तुमच्यावरती ज्यावेळेस खूप टीका झाली भाजपवरती त्यावेळेस तुमचं जरा ते इन्कमिंगचं थांबवलं तुम्ही, आता परत चालू केलं, म्हणजे सत्ता आली की तुम्ही इन्कमिंग चालू करताय.
नाही, पक्ष वाढवण्याची त्यांची जबाबदारी आहेच आहे, ते त्या दृष्टीने प्रयत्न करतात. आता ते पक्ष संघटनेच्या माध्यमातून वाढवत आहेत का लोकप्रतिनिधी थेट आयात करायचा आणि त्यांना उमेदवार देऊन वाढवायचं, हे दोन प्रकार आहेत. हे भाजपवर जर टीका होत असली तरी आता इतकी टीका होऊन गेलेली आहे ना, आता हे 5 नगरसेवक म्हणजे भाजपच्या दृष्टीने फारच किरकोळ विषय, म्हणजे त्यांना आता ते काही वाटत पण नाही आणि वाटणार पण नाही.
किरकोळ विषय, बरोबर.
लोक 2-4 दिवस चर्चा करतील, तिसऱ्या दिवशी विसरून जातील आणि हे होत राहील असं वाटतंय. राज्यभरात पण हेच राहणार आहे. काही ग्रामीण भागामध्ये भाजपला जे जे काही जिल्हा परिषद भाजपच्या ताब्यात नव्हत्या त्यांना घ्यायच्या असतील आता ताब्यामध्ये. आता pune जिल्हा परिषदेमध्ये भाजपची ताकद कमी आहे, अजितदादाची ताकद जास्त आहे, तर भाजपचं ताकद वाढवायची असेल तर लोक इकडची तिकडची घ्यावं लागतील ना. आता पक्ष संघटन काय 1-2 महिन्यामध्ये मजबूत होऊन आणि त्याचा रिझल्ट मध्ये असं नाही. पक्ष संघटनाला अनेक वर्ष घालावे लागतात, खर्ची पडतात, कार्यकर्ते तयार करावे लागतात, तेव्हा पक्ष संघटन तयार होतो, विचार तयार होतो आणि मग पक्ष वर जातो. मग हे एवढे वर्ष कष्ट घेण्यापेक्षा एकच नेता आयात करायचा आणि त्यातनं आपलं परत खुट्टा मजबूत करणे हा जो प्रकार तो त्याच्यामुळे तो सोपा पडतो ना त्यांना.
असं पण हे खुट्टा मजबूत करण्याच्या नादात हे जे संधी साधू लोक आहेत, आपण बघितलं असेल रणजितसिंह मोहिते पाटलांनी काय केलं किंवा अजून इतरही उदाहरणं देता येतील. हे जे काठावरचे असतात हे कोणाचेच नसतात. हे जे आपण आता बघितलं असेल भाजप जसा लोकसभेमध्ये जरा कमकुवत झाला असं जसं यांच्या लक्षामध्ये आलं तसं त्यांनी आपल्या आपल्या चुली वेगळ्या करण्याचा प्रयत्न केला, महाविकास आघाडीच्या बाजूने जाण्याचा प्रयत्न केला. ज्या ज्या वेळेला भाजप अशा पद्धतीनं जरा कमकुवत झाल्याचं लक्षात येतं त्या त्या वेळेला हे पक्ष बदलतात, पार्ट्या बदलतात, गट बदलतात. मग हे जे निष्ठावान आहेत मग त्यावेळेला मग भाजपला निष्ठावानांची आठवण येते.
भाजपला हे माहीत आहे की आपले निष्ठावंत कुठं जाणार नाहीत. मुळात त्याचं ह्या डेअरिंग करण्याचं कारण हेच आहे. जसं की भाजपचा एखादा निष्ठावंत, आता ह्या जे निष्ठावंत आहेत त्याच्यातले जर तो मूळ कोर भाजपचा जर कार्यकर्ता असेल तो किती अन्याय होता तो पक्ष सोडून काही जाणार नाही, तो काय संधी साधू नसतो. त्याला तो ठीक आहे अन्याय झाला तरी पक्षाला तो शिव्या देईल पण तो पक्षामध्ये राहील, काय अशी स्थिती आहे. त्याच्यामुळं आणि आपण जे म्हणतोय की राज्यपाती तुम्ही मोहिते पाटलांचं उदाहरण दिलेलं आहे, तर ठीक आहे ते गेले, त्यांची स्वतःची ताकद आहे म्हणून त्यांनी तो प्रयत्न केला. काय जर त्यांची ताकद नसेल तर अनेक जण शांत भाजपमध्ये राहिले ना.
बरोबर.
हर्षवर्धन पाटलांचं काय झालं, गेले ऐनवेळी सोडून आता पडले, तर शेवटी त्यांचंही नुकसान होतच आहे. संधी साधू लोक मग अशाच काय करतात, हे जे काठावरचे पक्ष बदलतात तेव्हा पक्षाला दोष नाही देतात, त्या उमेदवाराला दोष देतात संधी साधू म्हणून.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे भाजप आणि भाजपचं कसं आहे, पूर्वी आपलं काहीच नव्हतं इथं, आपला मग 5 वर्ष काहीतरी लोकप्रतिनिधी होता, त्याच्यातून तो आयात केलेल्या उमेदवाराच्या माध्यमातून पण ते संघटना मजबूत करायचा प्रयत्न करतात. असं नाही की तो गेला म्हणजे सगळंच गेला असं नाही, तर तिथं बऱ्यापैकी पक्ष संघटन पण तयार झालेलं असतं. जसं की आता आपण बघू शकतो की माळशिरसमध्ये राम सातपुते पडले, पण तिथं काहीतरी भाजपचं नेतृत्व तयार झालं नाही ह्या 5 वर्षामध्ये.
बरोबर बरोबर.
म्हणजे मोहिते पाटलांच्या जीवावर निवडणूक लढली तेव्हा ते निवडून आले, आता पडले, पण तिथं भाजपचं काहीतरी तयार झालं, बेस तयार झालेला आहे. हे हळूहळू तो म्हणा ना की पक्ष संघटन वाढवायचा जो अनेक वर्ष काळ चालतो, तो ती भाजपची स्ट्रॅटेजी असं मला याच्यामध्ये वाटते.
आता शेवटचा प्रश्न, हे जे सगळं सुरू आहे ते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, महानगरपालिकांच्या, जिल्हा परिषदांच्या ज्या निवडणुका आहेत त्याला समोर ठेवून हे सगळ्या घडामोडी घडत आहेत. पुण्यामध्ये काय चित्र असेल? राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असेल की महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असेल, कसं चित्र असेल की भाजपचे निष्ठावान विरुद्ध भाजपचे नवीन आयात केलेले नेते असं असेल?
नाही, हा आयात आणि निष्ठावंत फार काही मुद्दा चालेल असं मला काही वाटत नाही. शेवटी भाजपचा मतदार काय बघतो? कमळ बघतो. मग काय बाहेरून आला तरी. आणि हे जे आहेत आता 5 जण आलेले, हे तसे मूळचे हिंदुत्ववादीच आहेत, हे काय फारसं ते वेगळ्या विचारात आलेत असं नाही. पुण्यामध्ये मला वाटतं की सगळे पक्ष स्वबळावर लढतील. भाजप आता भाजपने नगरसेवक घेतले, कसं काय शक्य आता कोणासोबत युती करणं? कारण की ह्यांच्याच उमेदवारांना जर यादीत हे उमेदवार हां 105 झाल्या, फार फार तर सीट किती येतील, 164 किंवा 173 वर जागा काहीतरी फार फार तर होतील.
आता यांच्या जवळपास 105 झाले,
त्याच्यामध्ये जर महायुती म्हणून लढायचं मात्र हे काय फार तारवरची कसं होईल, प्रचंड भांडणं होईल, बंडखोरी होईल.
शक्य नाही.
<coughs> आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रत्येक पक्षाला स्वतःचा पक्ष बळकट स्थानिक पातळीवर करण्याची संधी असते. त्याच्यामुळे अजित पवार सुद्धा जे आहे ते स्वबळाचाच विचार करतील, काँग्रेससुद्धा स्वबळाचा विचार करेल. आणि आता सद्यस्थिती आहे की सगळे स्वबळावर लढतील असं माझं मत आहे. आणि फक्त एक गोष्ट मात्र आहे की आता हे 5 नगरसेवक इकडं भाजपमध्ये येत आहेत म्हणल्यानंतर जे शिवसेनेचे नाना भानगिरे आहेत शिंदे गटाचे, त्यांच्याकडनं एक प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली आणि सांगितलं की आम्हाला 30 ते 40 जागावर आम्ही दावा करतो. अरे पण मुळात हे स्वबळावर लढणार आहेत, तुम्हाला सोबत घेतील की नाही काहीच माहीत नाही. खरं तर त्यांची त्यांनी स्वबळावर लढण्याची तयारी केली पाहिजे असं मला वाटतं. आणि भाजप काय इथे युती करणार नाही कोणासोबत, स्वबळावर सगळेजण लढतील सगळीकडच्या स्थानिक स्वराज्य संस्था, कारण की त्यांना ते कोडबोळ आता नको आहे. काय पाहिजे, एखादी सत्ता पाहिजे. 5 वर्ष एखादी सत्ता होती, परत सुद्धा येऊ शकते, त्यांना कॉन्फिडन्स आहे. त्याच्यामुळं हे सगळ्यातल्या महान निवडणुका स्वबळावर होतील.
पण सर आणखी एक आता शेवटचा प्रश्न आहे, शिवसेनेची जी दुरावस्था आहे pune जिल्ह्यामध्ये, pune शहरामध्ये, याच्याकडे तुम्ही कसं बघता? कारण दोन्ही shivsena असू द्यात, आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेला नाना सगळं बघत होते कारभार पुण्याचा, आता तिकडे पलीकडे काय अवस्था आहे ते तुम्ही बघताय उद्धव ठाकरे गटाची, तर आता ही जी दुरावस्था आहे याचं पुढं कशा पद्धतीनं तुम्ही फ्युचर बघताय?
शिवसेनेचं फ्युचर मला असं वाटतं की फार अवघड आहे. म्हणजे म्हणजे पक्ष म्हणजे लोक त्या पक्षाला पुण्यात चांगला जनाधार होता, एक काळी त्यांचे 25-30 नगरसेवक निवडून यायचे.
आता अशी स्थिती झालेली आहे की शिवसेनेकडं केडर आहे, त्यांचं कार्यकर्ते आहेत, म्हणजे ठाकरेंकडे, म्हणजे पुण्यातली संघटना तशी व्यवस्थित आहे. पण जेव्हा उमेदवार येतो आणि जेव्हा 4चा प्रभाग असतो तेव्हा 4 उमेदवारांना सोबत घेऊन येण्याची तेवढी ताकद ती मिळत नाही.
निवडून येणे ताकद
आता असे काही आपल्या इकडं आहेत पुण्यामध्ये उमेदवार की जे पडलेत, ते चांगले उमेदवार आहेत, पण त्यांची स्वतःची ताकद किती आहे? 4,000 5,000 मताची ताकद आहे. पण जो निवडून येण्यासाठी पुढे एक 7-8 हजार मताची ताकद लागते, ती पक्षाकडनं मिळणं अपेक्षित असतं, ती मिळत नाही ना मदत.
अपेक्षित आहे. बरोबर.
पक्षाकडनं किती मिळते, मग आणखी 2,000ची भर पडते, म्हणजे 5-6 हजाराच्या पुढे तो माणूस किती चांगला असेल तर जात नाही.
जात नाही.
आता हे जे 5 जण आलेले आहेत ह्यांचं स्वतःचं थोडंसं नेटवर्क व्यवस्थित होतं. बाळा ओसवाल 3 टर्म होते, त्यांची मिसेस एकदा होते, असं 4 टर्म त्यांचं तिथं आहे, काम आहे, त्याच्यामुळं ते येतात काय. पण जो सामान्य कार्यकर्ता आहे ज्याची स्वतःची ताकद कमी आहे तिथं पक्षाची ताकद जेव्हा मिळायला पाहिजे. भाजपचे असे कितीतरी नगरसेवक आहेत त्यांची स्वतःची ताकद खूप कमी आहे, पण पुढची जे पक्षाच्या पुढचे मतं त्यांना मिळतात त्याच्यामुळं ते निवडून येतात.
ती रसद पुरवली जात नाही थोडक्यात. पण पक्षाच्या निवडून येतात.
तशी इथं ह्या शिवसेना शिंदेचं तर म्हणजे ठाकरे गट तर बरा आहे, म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं तर आवडते, नाना भानगिरेच फार फार तर परत निवडून येतील. अजून मला असं वाटत नाही की अजून त्यांची काय फार व्यवस्थित संघटनात्मक बांधणी त्यांनी केलेली असंही दिसत नाही कुठंच. आता ह्यांचे जे 5 जणात आणखी जे 4 जण उरलेले आहेत ठाकरेंकडे, त्यातले एखाद दुसरे वाटल्यास अजून शिंदेकडे जातील आणि तिकडून निवडून येतील. ह्याच्या पलीकडं फारसं काही होणार नाही असं माझं मत आहे.
धन्यवाद सर. तर हे होते ब्रिजमोहन पाटील सर, जे पुण्यामध्ये जे सध्या शिवसेनेमधून 5 नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश केला आहे त्याबद्दलचे आत्ता जे काय स्थिती आहे पक्षामध्ये जे काय सुरू आहे त्याबद्दल त्यांनी विश्लेषण केलं. सोबतच आगामी काळामध्ये काय घडू शकतं, भाजप कशा पद्धतीने रणनीती आखू शकतं, भाजप कशा पद्धतीने पुढे जाणार आहे याच्याबद्दल त्यांनी सविस्तर सांगितले. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.